नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे पुरंदर तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता मेळावा. गेले अनेक दिवस पुरंदर तालुक्याचा खरा अध्यक्ष कोण आणि बोगस अध्यक्ष कोण याबाबत पुरंदर तालुक्यात चर्चा सुरू होती. बळीराम सोनवणे यांची धम्मचक्र परिवर्तन दिन या दिवशी माझ्या अधिकारात पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून निवड केली होती. माझी निवड केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलेली आहे. त्यामुळे त्या अधिकारात मला तालुक्याचे अध्यक्ष निवडीचे अधिकार आहेत. त्यानुसार मी बळीराम सोनवणे यांना ती संधी दिली. परंतु आज या ठिकाणी मेळाव्यास तालुक्यातील जनतेने प्रतिसाद देऊन बळीराम सोनवणे हेच तालुक्याचे अध्यक्ष आहेत यावर शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे खरा अध्यक्ष कोण व खोटा कोण याचा निकाल पुरंदरच्या जनतेनेच दिला असे मत रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत कदम यांनी व्यक्त केले. सासवड, तालुका पुरंदर येथे श्रीकांत कदम यांच्या अध्यक्षतेखाली पुरंदर तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी कदम बोलत होते. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे ज्येष्ठ नेते रोहिदास गायकवाड, रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा संगीताताई आठवले, श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णू भोसले, पक्षाचे नरेश डाळिंबे, दशरथ गायकवाड, राजाभाऊ ओहाळ, भीमराव कांबळे, गोविंद जगताप, श्रमिक विशाल पाळेकर, नागेश साळवे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ जाधव, संजय वाघमारे, राहुल कांबळे यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते रोहिदास गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा संगीता आठवले, राजाभाऊ ओहाळ, नरेश डाळिंबे, पंढरीनाथ जाधव, बळीराम सोनवणे यांनी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे, रिपब्लिकन पारधी आघाडीचे पुरुषोत्तम पवार, रिकू पवार, कालिदास उबाळे, स्वप्नील पाटोळे, सचिन कांबळे, सुधीर शेलार, जेजुरी शहर श्रमिक रणजित भालेराव यांनी केले. LLB परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल ॲडव्होकेट सुधीर दिवार यांचा व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुनर्वसन समितीच्या अध्यक्षपदी अविनाश भालेराव यांची निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा सरचिटणीसपदी विष्णू भोसले, पुरुषोत्तम पवार जिल्हा सचिव, नामदेव नेटके जिल्हा सहसचिव व अशोक कुंभार यांना पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून पदे देण्यात आली आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू भोसले यांनी केले तर सूत्रसंचालन स्वप्नील पाटोळे यांनी केले. तर आभार ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीतील नेते आनंदराव घोरपडे गुरुजी यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्षांच्या हस्ते बळीराम सोनवणे यांचा वाढदिवसाचा केक कापण्यात आला.
धन्यवाद.
रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अतिशय निष्ठेनं पक्षाची भूमिका, पक्षाचा अजेंडा या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये अतिशय प्रभावीपणे वाजवणारे आणि अतिशय चांगली वाणी असणारे आणि
जिल्ह्याचे संघटक सचिव आदरणीय राजेंद्र ओव्हाळ यांनी या मार्ग मेळाव्याला शुभेच्छा.
अंतर आणि तुम्हाला कुणी नाही दिले अंतर, म्हणून केंद्रात आठवले साहेब झाले मंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर, बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर. भाषा जर का केली तुम्ही, भाषा जर का केली तुम्ही त्या जिल्हाध्यक्षाला हटवण्याची, भाषा जर का केली तुम्ही त्या जिल्हाध्यक्षाला हटवण्याची, तर तयारी करू आम्ही तुम्हालाही कटवण्याची, तुम्हालाही कटवण्याची. या ठिकाणी काही आता तुम्ही पण म्हणसाल दोन सारखा लागला करायला. आता मी जर का कविता करायला लागलो, जर का मी कविता करायला लागलो तर कवितेच्या फैरी होतील आणि माझ्यानंतर बोलणारे माझे वैरी होतील. म्हणजे मी काय कोणाला वैरी होऊन देणार नाही. या ठिकाणी पुरंदर तालुक्याच्या वतीने हा जो मेळावा आयोजित केलेला आहे, या मेळाव्याचे सन्मान्य अध्यक्ष आमचे सर्वांचे नेते आदरणीय श्रीकांत कदम साहेब, मी सर्वांची नावं या ठिकाणी घेतली आहे कवितेमधून. समोर बसले सर्व माझ्या माता, ह्याला जबाबदार सगळे आपण आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, विझलेला अंगार नाही हा कदम साहेब, विझलेला अंगार नाही हा, वनवा उठेल त्याचा. चूक नका करू तुम्ही त्या विस्तवाशी खेळण्याची, तयारी करू आम्ही तुम्हालाही पळवण्याची. या ठिकाणी अशा पद्धतीचा कटकार असतात या जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. चांगल्या माणसाला या ठिकाणी वाव मिळत नाही. तुमच्या माहितीकार सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी कोणाची स्थापना केली केंद्रामध्ये, राज्यामध्ये. बाबासाहेब आंबेडकरांनी हा पक्ष कशासाठी स्थापन केला? दीनदुबळा समाज, दबलेला समाज, दबलेला समाज, कुजलेला समाज, हा 70-80% समाज, काबाड कष्ट करणारा समाज हा या ठिकाणी एका व्यासपीठावर येऊन आपल्या न्यायासाठी लढेल आणि सत्ता काबीज करेल.
ती काळी गाडी, ते दोन बॉडीगार्ड, काय आला ते आला, मला नागेशला बोलवलं त्यांनी आणि म्हणला बाबा त्या तलाट्याकडं सर्कलकडं माझं काम आहे. आणि नंतर त्या सर्कलने मला सांगितलं की त्यांनी त्या ठिकाणी 5 लाखाची मागणी केली. म्हणजे पक्षाच्या जीवावर तुम्ही मोठं व्हायचं आणि आमच्या तालुक्यात येऊन जर ढवळाढवळ करायची असेल तर त्याला मी म्हणलं बाबा ते जमणार नाही, मी फार बाहेर माणूस आहे म्हणलं. मी आठवले साहेबाच्या दलित पॅंथरपासनं बाप्पू असतील, नवनाथ भाऊ असेल, आशिष गांगुर्डे असतील, असे सर्व कार्यकर्त्याच्या जवळचा कार्यकर्ता आहे मी. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये जो माणूस ढवळाढवळ करत आहे तो माणसाला मी आठवले साहेबासमोर एकदा बोललो होतो की हा माणूस मला वाटतं 80च्या दशकामध्ये आम्ही लोणावळ्यामध्ये गेलो होतो आणि त्या लोणावळ्यामध्ये हा माणूस त्या ठिकाणी पंक्चर, सायकलची पंक्चर काढायचा. तर मी साहेबाला म्हणलं हा सायकलची पंक्चर काढता काढता माणसाची पंक्चर सुद्धा काढायला लागलेला आहे आणि या पक्षामध्ये त्यांनी फार मोठं वाटोळं केलेलं आहे. म्हणून या दौंड तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी हीच खेळी केलेली आहे. त्यांनी असे दलाल त्या ठिकाणी नेमलेले आहेत. आता त्या माणसाला सायकल रस्त्यावर काढत होता, आज तो 2-2 कोटी 10-10 कोटीची घरं बांधतो. आज काल परवा परत उद्घाटन आहे. आमच्या संगीताताईंनी आमच्या दौंड मधल्या एका महिलेला पद दिलं, त्या मीना मिसला. तर त्यांनी मला फोन केला की बाबा ही काय पद्धत आहे. म्हणलं आता त्यांचा अधिकार आहे, म्हणलं त्यांनी त्या महिलेला पद दिलं, आपण काय त्याला बोलणार आहे. तर मला तुम्हाला विचारलं का त्या महिलेने, म्हणलं आम्हाला कशाला विचारले. तर सर्व ह्याच माणसाला पाहिजे. म्हणून अशा माणसाला हितनं मोहर आहे ना, खऱ्या अर्थाने श्रीकांत कदमच्या मागं आपण राहणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही तर भेटत नाही मी तर कुठल्या गोष्टीला, कारण साहेबाच्या स्टेजवर मी एकच कार्यकर्ता आहे की त्या माणसाला बोलणार आहे. जिथं तिथं भांडण लावण्याचं काम करतात. आता सारखी पोस्ट फिरते ती, एक मुदत संपली. अरे 17-18 वर्षे तुला कुणी काय बोललं नाही, 24 वर्ष, 24 वर्ष म्हणजे काय पक्ष काय तुझ्या बापाची मालकी आहे का? पक्षामध्ये सर्वांना सांभाळून घेणारे माणसं पाहिजे. आणि त्यावेळेस आम्ही काय बोललो का, विक्रम शेलारला केला बरं ठीक आहे, पण आता श्रीकांत कदम हा दलित पॅन्थरपासून आमच्या संघ काम करतो, मग त्याला जिल्हा अध्यक्ष काय काय वाईट काम आहे का? तर सारखा श्रीकांत कदमची पोस्ट आली की लगेच ते पोस्ट टाकतोय आणि आम्हाला फोन करतो. मला म्हणला तुम्ही जायचं नाही. म्हणलं का, आठवले साहेबांनी ज्या माणसाला जिल्हा अध्यक्षपद आमच्या समोर दिले, आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि जर जिल्ह्यामध्ये तुला ढवळाढवळ जर करायची असेल तर तू त्या पश्चिम, तुझं ते बघ ना कुठलं पश्चिम महाराष्ट्राचं आहे का काय आहे. अहो या दौंड शहरामध्ये आमच्या इथे असे 2-4 कार्यकर्ते आहेत की त्यांच्याकडनं प्रत्येक कार्यक्रमाला हा फोन करतो आणि ते 50,000 25,000 या माणसाला देतात. मी म्हणणार अरे ह्याला काय पैसे द्यायची गरज आहे. तर आमच्या दौंडमध्ये सतीश थोरात सारखा व्यक्ती आहे की सतीश थोरात हा आज जो रिपब्लिकन पक्ष चालवतो, तो क्वालिफाईड विद्यार्थी, वकिली करतो आणि तो आम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही जा मी आहे असा म्हणतो. आणि आम्ही खऱ्या अर्थाने त्या थोरातच्या म्हणजे मुलगा आहे लहान, तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तर तो आम्हाला वेळोवेळी मदत करतो. परंतु ह्यांनी जे नेमलेले लांडगे आहेत हे मात्र आम्हाला कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही. म्हणून आठवले साहेबाकडे आपण सर्वजण जाऊ आणि ह्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आपण गप बसणार नाही एवढं बोलतो. आणि मला म्हणले काय पुरंदरमध्ये बळीराम दादा म्हातारे झालेले आहेत, अरे शेर बुडा हो गया तर मी छलांग मारना बोलता नाही. हा बळीराम दादा असा एक बुक्की मारन ना काय तब्येत तर पक्षामध्ये असे लोक आहेत, कारण बळीराम दादांनी, मी पहिलीच टाइम बळीराम दादाला बघत असतो, आमचे विष्णू दादा यांचे सारखे कार्यक्रम असतात, परंतु या पुरंदरमध्ये स्वतःला तालुका अध्यक्ष म्हणून घेणारा, पांढरे कपडे घालणारा हा मला कुठल्या पोलीस स्टेशन समोर आंदोलनात दिसत नाही, काय नाही. फक्त याचा त्या तिथं फार मोठा या ठिकाणी जुगारीचा अड्डा आहे, त्या ठिकाणी त्याला हप्ते येतात, हे सगळं मला माहिती आहे. पण या ठिकाणी खऱ्या अर्थाने चांगला माणूस या ठिकाणी श्रीकांत कदमच्या माध्यमातून दिला. या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठ नेते रोहिदास बापू आले, संगीताताई आल्या आणि सर्वच या कार्यक्रमाला उपस्थित दाखवल्याबद्दल मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन
जेवढ्या जे विविध जाती धर्म आठवले साहेब सर्व समान लोकांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून 18 पगड जाती सर्व समाज एकत्र येऊन या खऱ्या अर्थानं राजकीय विकास साधण्यासाठी, सर्व समावेशक असा असण्यासाठी आठवले साहेबांनी 60-40चा फॉर्म्युला राबवण्यासाठी या पक्षामध्ये विविध आघाड्या स्थापन केल्या. मातंग आघाडी, मुस्लिम आघाडी, महिला आघाडी, कामगार आघाडी, रोजगार आघाडी, ब्राह्मण आघाडी, विद्यार्थी आघाडी, विविध आघाड्या स्थापन करून त्यांना राजकीय पटलावरती तुम्ही तुमची भूमिका मांडून तुमचा सर्वांगीण विकास रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्या विषयावरती मांडण्यासाठी, भांडण्यासाठी, मग रस्त्यावरचा लढा असेल, न्यायालयीन लढा असेल, झेंडे दांडे धोंडे घेऊन भांडण्यासाठी हा एक आघाडी द्या. पण या पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं संबंधित इसम त्यांना मोठं करण्याची सुद्धा त्यांची पात्रता नाहीये. कारण काही माणसं, बदल ही काळाची गरज असते हो, बदल ही काळाची गरज असते. हे बदल न एक्सेप्ट करता स्वयंकेंद्रित महिला आघाडी मीच, मातंग आघाडी मीच, विद्यार्थी आघाडी मीच, रोजगारी आघाडी मीच, अरे मी मी म्हणता मातीत जासाल. रिपब्लिकन म्हणजे समता. या रिपब्लिकन विचारधारेमध्ये, या रिपब्लिकन विचार पक्षाचं काम करत असताना, त्या पदाचं हे करत असताना, भूमिका बजावत असताना त्या पदाला खरंच तुम्ही न्याय दिलात का? अरे 24 वर्ष ज्या पदाला तुम्ही चिटकून बसला होतात, एका तालुक्याला संपूर्ण जिल्हा समजत होतात. आणि विष्णू बापू 2017ला आम्ही रणशिंग फुंकले, सगळे तालुके पिंजून काढले. पुणे जिल्ह्यातले 13-14 तालुके सगळे ज्यावेळेस आम्ही घुसायला लागलो आणि मग पठ्ठे जागे झाले, मग पठ्ठे जागे झाले आणि सोशल मीडियाला एक टीप टाकली, पश्चिम महाराष्ट्राचे महिला अध्यक्ष निवडायचे. बघा, मी त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, अजून जिल्ह्याचा अध्यक्ष काय म्हणतात ना, ते शरीराने एखादा अपंग असणारे लय अवचारी असतात.
अशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्राचे महिला अध्यक्ष निवडायची असं सोशल मीडियाला पोस्ट टाकली. स्वागत म्हटलं. वेशभूषेसह माझ्या दागदागिन्यासह जे कोणी हे पद भूषवायची तयारी असेल आणि महाशय ज्यांनी पत्र ज्यांनी ही पोस्ट टाकली आहे तुमची तयारी असेल, मी वेशभूषेसह मी माझं पद तुम्हाला द्यायला तयार आहे. आठवले साहेबांना मी काय कारण सांगायचं मी ते सांगेन. मी हे सोशल मीडिया त्यांना उत्तर दिलं. त्यानंतर पुणे जिल्ह्याची महिला अध्यक्ष निवडायची.
असे तालुक्याचे अध्यक्ष बळीराम काळूराम सोनवणे, तसेच या ठिकाणी दुसरे आपले मुलुक मैदान प्रमुख नरेशजी डाळिंबे वरिष्ठ उपाध्यक्ष, भीमरावजी कांबळे राज्य शाखेचे भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष, बन्नाथजी जाधव आणि सर्व विचारपीठावरील मान्यवर आमचे संजयराव वाघमारे बारामती तालुक्याचे अध्यक्ष, कांबळे गायकवाड गुरुजी आणि राजा ओव्हाळ आणि सर्व उपस्थित बंधू आणि बहिणींनो, या ठिकाणी मला वाटतं राजाभाऊ ओव्हाळ, नरेश नाना डाळिंबे आणि संगीताताईंनी अनेक गोष्टी ज्या तालुक्या जिल्ह्यामध्ये चाललेल्या आहेत, ज्यांच्यामुळे चालल्या आहेत त्याच्यावरती सर्व प्रकारचा प्रकाश झोत टाकलेला आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. मी फक्त आठवले साहेबांनी च्या आदेशाने मी जिल्हाध्यक्ष झालेलो आहे. माझ्या अधिकारामध्ये तालुक्याचे अध्यक्ष निवडणे, त्यांना पदमुक्त करणे किंवा त्यांचा काही हे करणे, काय हा अधिकार जिल्हाध्यक्षांचा आहे. वास्तविक पाहता त्यांच्या जे जे काही काही पोस्ट येतात त्यांना काउंटर करण्याचं काम आणि त्यातून रिपब्लिकन पक्षाची सर्व भूमिका मांडण्याचं काम मी केलेलं आहे. मी एवढीच या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो, या ठिकाणी या तालुक्याचं भूषण, या तालुक्याचं सुपुत्र रोहिदास बापू गायकवाड, दुसरे जगन्नाथ बापू दादा गायकवाड यांनी या तालुक्याचं या जिल्ह्याचं नेतृत्व पॅन्थरच्या पासून या ठिकाणी बळीराम दादांनी सांगितलं आणि निश्चितपणे अनेक त्यांचे किस्से इथले झालेले अनेक प्रसंग असतील, जेजुरीचा प्रसंग असेल, या सर्व प्रसंगामध्ये बापूंनी जिल्ह्याला त्यावेळी चांगल्या पद्धतीने कणखर नेतृत्व दिलेलं आहे. मला ज्या ज्या वेळी श्रीकांत कदमला अडचणी आल्या, मग 92 साली माझं राईस मिलचं लायसन असो, बापूसाहेब त्यावेळेस पुणा कॅन्टोन्मेंट बँकचे उपाध्यक्ष होते, त्याही वेळेस मला कमिशनरकडे मदत केलेली आणि सातत्याने ज्या ज्या वेळेस मी अडचणीत सापडेल त्या दिवशी प्रामाणिकपणे श्रीकांत कदमच्या बरोबर पाठीशी राहून मदत केलेली आहे. 2000 साली असाच प्रसंग उभा राहिला होता, त्याही वेळेस सुद्धा माझ्या तालुक्यातलेच काही मंडळी उल्लेख केलेला होता, त्यावेळी बापूंनी माझ्या बरोबर उभं राहून आम्हाला खंबीरपणे बाजू मांडू सांगितलेले आहे. असे नेतृत्व बापू रोहिदास बापू गायकवाड आणि आता संगीताताईंनी तर सांगितलं. आणि मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो की रिपब्लिकन पक्ष हा दलालांच्या हातीत न जाता चांगल्या रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या हाती भविष्यामध्ये राहण्यासाठी आपण सर्वजण प्रामाणिकपणे राहा. त्यासाठी पाहिजे ती किंमत मोजण्यासाठी श्रीकांत कदम पुढे आहे, नेतृत्व करण्यासाठी पुढे आहे. ज्येष्ठ मंडळी माझ्याबरोबर राहतीलच, तुम्ही सर्वांनी बरोबर राहा. ज्यांना ज्यांना चुकीचे कामं करायचे त्यांची मस्ती मोडायचं काम करू. मी एवढीच ग्वाही सांगतो. मी अधिक न बोलता तुम्ही सर्व मंडळी आपला आवर्जून वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, आंबेडकरी विचाराचे भारवाहकाचं काम करण्यासाठी कटिबद्ध राहिलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी काही नियुक्त्या होणार आहे. आले का?